नवापूर तालुक्यात बेकायदेशीर गोवंश कत्तलीवर पोलिसांचा छापा;दोनशे चाळीस किलो मांस जप्त. नवापूर तालुक्यातील बिलदा शिवारात सुकी नदीकाठी बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या गोवंश कत्तलखान्यावर नवापूर पोलिसांनी पंचवीस जानेवारी रोजी सकाळी छापा टाकला. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या कारवाई दोनशे चाळीस किलो मांस, वजन काटे आणि कत्तलीचे साहित्य असा एकूण एकोणचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस शिपाई मंगळसिंग वसावे यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी शेख इरफान शेख मदन कुरेसी, राहणार नंदुरबार यांच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार अमोल जाधव या घटनेचा पुढील तपास करत आहेत. या कारवाईमुळे परिसरात अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.